जेव्हा पुरस्कार प्रदान केला जातो तेव्हा नक्की काय होतं, तर पुरस्कार म्हणजे मार्गस्थ करणे. पुरस्कार म्हणजे मार्गस्थ करणे, हातात हात देऊन आश्वस्त करणे. पुरस्कार म्हणजे मार्गस्थ करणे, हातात हात देऊन आश्वस्त करणे की ज्या रस्त्याने चालला आहात तुम्ही तो पुढचा रस्ता तुमचाच आहे, तो पुढचा रस्ता तुमचाच आहे. पुन्हा एकदा सर्व परिणीतांचं मनपूर्वक अभिनंदन करते आणि यावर्षी उद्योगगुरू या पुरस्काराने आपण सन्मानित करणार आहोत आणि ते नाव आहे माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत. हा पुरस्कार आपण प्रदान करणार आहोत कारण त्यांच्यामार्फत आज MAHARASHTRA तल्या उद्योगाला चालना मिळालेली आहे आणि त्यानिमित्त असंख्य परिणीतांच्या व्यवसायांना देखील चालना मिळालेली आहे. पुरस्कार प्रदान करण्याआधी परिणीता सोशल फाउंडेशननी त्यांच्यावर एक ध्वनिचित्रफीत बनवलेली आहे, ती आपण पाहूया. एव्ही प्लीज.
साहेब नमस्कार. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही क्षण येतात, जे क्षण त्याच्या मनपटलावर कधीही न पुसण्यासाठी कोरले जातात. माझ्याही आयुष्यात अगदी तसाच आलेला हा क्षण आजचा. कधीच विचार केला नव्हता की UDAY SAMANT नावाची एक व्यक्ती आपला मित्र असेल, तो राजकारणात जाईल आणि एवढा मोठा होईल की त्याला भेटण्यासाठी आपल्याला रांगेत उभं राहावं लागेल. तुडुंब भरलेल्या एका मीटिंग हॉलमध्ये राज्यातल्या विविध भागातून आलेल्या लोकांच्या गराड्यात बसून तुमच्या भेटीची वाट पाहत असताना मनात दुःख नाही तर अभिमान होता, मनात खंत नाही तर गर्व होता की ज्याला भेटण्यासाठी हे सगळे बसलेत, वाट पाहतायत, तो आपला गेल्या जवळजवळ पंचवीस वर्षांहून अधिक काळचा मित्र आहे. नाना पाटेकरांचं एका चित्रपटातलं वाक्य आहे, जिंदगी रेत की तरह हाथ से निकल जाती है और पता भी नहीं चलता. अगदी खरंय. साधारण पंच्याण्णव शहाण्णवचा काळ असेल. RATNAGIRI तल्या राजकारणात एका देखण्या, रुबाबदार, खानदानी आणि उच्च शिक्षित युवकानं पाऊल ठेवलं. काही काळातच आपल्या वेगळ्या कार्यशैलीनं तो तालुक्यातल्या प्रत्येक खेड्यापाड्यात, वाडी वस्तीवर, गल्लीबोळात, क्रिकेटच्या मैदानात, कबड्डीच्या पटांगणात, युवकांच्या जल्लोषात, आजी आजोबांच्या पार्कात, नाटकांच्या तालमीत असा सर्वव्यापी झाला. आई वडील, मोठा भाऊ यांच्या आशीर्वादाचा अभिमान बाळगत तालुक्यातल्या विरोधकांनाही आपलंसं करू लागला.
अवघ्या पाच दहा वर्षांच्या काळात तो अख्ख्या RATNAGIRI जिल्ह्याला माहिती झाला, चर्चेचा विषय झाला. त्या काळात आणि आजही आमच्या या मित्राला राजकीय डावपेच येतात की नाही माहीत नाही, पण माणसाच्या मनात शिरण्याचा गनिमी कावा मात्र नक्की येतो हे खात्रीनं सांगू शकेन. म्हणूनच की काय दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत UDAY SAMANT नावाच्या एका तरुण तडफदार नेत्यानं एका अनुभवी, निष्णात आणि राजकीयदृष्ट्या परिपक्व नेत्याला धूळ चारली. उदय सामंतांना विरोधकांनीही मतदान केलं आणि बालेकिल्ला असलेल्या पक्षाची अभेद्य तटबंदी मोडत रत्नागिरीच्या राजकारणात खऱ्या अर्थानं एका नव्या पर्वाचा उदय झाला. आज एकवीस वर्ष झाली UDAY SAMANT हे नाव रत्नागिरीच्या राजकारणात कोरलं गेलंय. राजकारणातले अनेक रेकॉर्ड्स या नावावर जमा आहेत. RATNAGIRI विधानसभेत पाच टर्म सलग आमदार असणारा हा बहुधा एकमेव नेता असावा. हे नाव आता फक्त रत्नागिरीपुरतं मर्यादित न राहता राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचलंय. आधी तालुक्यातल्या समस्या अडचणी सोडवणारा हा नेता आता राज्यातल्या अडीअडचणी सोडवतोय. पहिल्या फळीतला नेता बनून महत्त्वाचं स्थान निर्माण करण्यात यशस्वी झालाय. उद्योग जगताचं बाळकडू प्यायलेला वडील आर डी SAMANT आणि मोठा भाऊ किरण SAMANT यांच्यासारख्या नावाजलेल्या उद्योजकांकडून उद्योगांचे कित्ते गिरवणारा UDAY आज राज्याचा उद्योगमंत्री होणं हा योगायोग नाही, तर ती योग्यता आहे. आजच्या संभ्रमित करणाऱ्या राजकीय घडामोडींमध्येही जीभ घसरू न देता बोलताना भान बाळगणारा, शब्दांची किंमत जाणणारा, विरोधकांनाही सन्मानानं आदरानं वागवणारा हा नेता अजात शत्रूच म्हणावा लागेल. अशा या कार्यसम्राट नेत्याला आमच्या परिणीता सोशल फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं उद्योग गुरु पुरस्कार देऊन गौरवताना आम्हाला मनस्वी आनंद, अभिमान आणि गौरव वाटतोय. केवळ मित्र म्हणून नव्हे, तर आपण केलेल्या विधायक कार्याचा गौरव म्हणून उद्योगांच्या मार्फत आपण राज्यातल्या तमाम जनतेसाठी घेऊन येत असलेल्या उद्योग गंगेची जाणीव ठेवून आम्ही आपल्याला हा मानाचा पुरस्कार देत आहोत. राजकारणातला आपला UDAY सर्वसामान्यांच्या भल्यासाठी, अडल्या नडल्यांच्या मदतीसाठी आणि धडपडणाऱ्यांना मार्ग दाखवण्यासाठीच आहे. राजकारणासारख्या एका आव्हानात्मक क्षेत्रात आपण उभे आहातच, पण त्या पलीकडे जाऊन समाजकारणात आपण करत असलेलं कार्य एवढं मोठं व्हावं की आपली भविष्यातली ओळख ही उद्योग गुरु म्हणूनच व्हावी, याच एका मित्राच्या दुसऱ्या मित्राला मनस्वी शुभेच्छा.
धन्यवाद. अतिशय वेगळी अशी ही ध्वनिचित्रफीत होती, कारण तो फक्त कार्याचा गौरव नव्हता, तर तो मैत्रीच्या ओलाव्यातून आलेला गौरव होता. आणि यानंतर आपण ज्या क्षणाची वाट पाहतोय त्यासाठी मी मंचावर आमंत्रित करणार आहे आदरणीय रामशेठजी ठाकूर, माननीय डॉक्टर मालविका तांबे, माननीय प्रशांत सागवेकर, साक्षी सागवेकर आणि प्रसाद हनुमंते यांना. आणि जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया माननीय मंत्री महोदय उदयजी सामंत. परिणीता सोशल फाउंडेशन दोन हजार पंचवीस उद्योगगुरू पुरस्कार. मी माननीय रामशेठजी ठाकूर यांना विनंती करते की आपल्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान व्हावा. हे जे चित्र आपण पाहतोय ते आर्टवर्क आहे, हँडवर्क आहे आणि ते हातांनी बनवलेलं आहे प्रीती मुंडालिया यांनी.
माझा सत्कार ज्यांच्या हस्ते करण्यात आला ते आदरणीय रामशेठ ठाकूर, व्यासपीठावर असलेले सर्वच सन्माननीय मान्यवर आणि ज्यांनी मला या कार्यक्रमासाठी बोलवलं ते माझे मित्र प्रशांत आणि त्याची पत्नी साक्षी, उपस्थित सर्व पुरस्कार विजेते बंधू आणि भगिनींनो, मगाशी अनेकांनी सांगितलं की हा पुरस्कार लग्न झालेल्या स्त्रियांना द्यायचा आहे आणि अचानक मला का दिला हेच मला कळलं नाही आणि त्याच्यात उद्योग गुरु म्हणून दिलं.
पण मी खरोखर मनापासून सांगतो की पुरस्कारासाठी मी इथं अजिबात आलो नव्हतो. तर प्रशांत हा माझा मित्र गेली कित्येक वर्ष सांस्कृतिक क्षेत्राशी निगडीत आहे आणि त्याची पत्नी साक्षी देखील अनेक चांगले उपक्रम राबवते आणि त्याचा एक मित्र राज्याचा उद्योगमंत्री आहे, तो जर या कार्यक्रमाला गेला तर मला असं वाटतं की या कार्यक्रमाला अजून चांगल्या पद्धतीनं पुढच्या वर्षी ताकद मिळू शकते. याच भावनेतनं या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे आणि पुरस्कार दिला त्याबद्दल आभार देखील मानतो. पण उद्योग क्षेत्रातला गुरु मी नक्की नाही. ज्यांनी माझा सत्कार आता केला ते रामशेठ ठाकूर खरे उद्योजका उद्योगांमधले गुरु आहेत. आणि प्रशांत, मला आनंद एवढ्यासाठीच आहे की माझ्या वडिलांनी देखील ज्यावेळी व्यवसाय RATNAGIRI जिल्ह्यामध्ये सुरू केला, आपल्याला कदाचित अनेकांना माहिती असेल की आमचा व्यवसाय हा रजिस्ट्रेशनवर अवलंबून असतो. काही लोकांची रजिस्ट्रेशन पंचवीस लाखाची असतात, काही लोकांची पन्नास लाखाची असतात, काही लोकांची एक कोटीची असतात, काही लोकांची दहा कोटीची असतात आणि काही लोकांचे अनलिमिटेड असतात. माझ्या वडिलांनी ज्यावेळी व्यवसाय सुरू केला त्यावेळी आमचं रजिस्ट्रेशन फार छोटं होतं, म्हणजे आमचा उद्योग फार छोटा होता. आणि ज्यावेळी उद्योग वाढवायचं ठरलं त्यावेळी आमच्यापेक्षा मोठं रजिस्ट्रेशन आम्हाला आवश्यक होतं आणि ते रजिस्ट्रेशन देण्याचं काम रामशे रामशेठ ठाकूर यांनी केलं होतं आणि म्हणूनच आम्ही आमच्या व्यवसायामध्ये मोठे होऊ शकलो हे प्रामाणिकपणानं या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यांच्या हस्ते आज माझा सत्कार झाला आणि म्हणून मी माझं हे परमभाग्य समजतो की रामशेठच्या हस्ते माझा सत्कार झाला. त्यांनी देखील उद्योग क्षेत्रामध्ये एक फार मोठी उत्तुंग भरारी घेतलेली, आज त्यांचा व्यवसाय देखील त्यांची मुलं सांभाळतात. परंतु सत्कार कोण करतं याच्यावर देखील फार मोठं स्वतःचं भवितव्य अवलंबून असतं. सत्कार करणाऱ्याकडनं ऊर्जा मिळते, ताकद मिळते आणि ती ताकद आज मला रामशेठकडनं या पुरस्काराच्या निमित्तानं मिळाली. आणि या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी रामशेठ तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनापासून प्रशांतच्या आणि साक्षीच्या वतीनं देखील तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. कारण शेवटी हा प्रयत्न आहे आणि मला तर माझं शेड्यूल नक्की कसं करायचं हे मला समजत नव्हतं, तरी देखील मी निर्णय घेतला होता काही जरी झालं तर या कार्यक्रमाला मला पोहोचायचं आहे. आणि हा निर्णय मी ज्यावेळी ते दोघं मला भेटले त्याचवेळी मी घेतलेला होता. पण तीन दिवसापूर्वी माझ्या व्हॉट्सअपवर मला उद्योग गुरु गुरु पुरस्कार मिळाल्याची देखील माहिती त्यांना दिली. कदाचित आपल्या सगळ्यांचा गैरसमज असा होईल मी पुरस्कारासाठी आलो, पण मी प्रामाणिकपणानं सांगतो, पुरस्कार मिळतील न मिळतील हा शेवटी आपल्या नशिबाचा भाग आहे. परंतु ते दोघं आज प्रामाणिकपणानं प्रयत्न करतात आणि त्याच्यासाठी एक मित्र म्हणून आम्ही सगळे त्याच्यासोबत आहोत हे सांगण्याच्या निमित्तानं आज या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. आणि अजून एक कारण सांगतो की माझ्यासारखा कार्यकर्ता आमदार होईल, मंत्री होईल हे एकोणीसशे सत्त्याण्णव सालामध्ये प्रशांतला माहिती नव्हतं.
एक दिवस प्रशांत सकाळचा, त्याला कधी आठवते की नाही मला माहीत नाही, सत्त्याण्णव सालातली ही गोष्ट आहे. प्रशांत माझ्या घरी आला आणि प्रशांत मला म्हणाला की आपल्याला काहीतरी सामाजिक काम करायचं आहे. आता म्हटलं सामाजिक काम करायचं तुझं तू कर, मी माझ्या व्यवसायात आहे, तुला जे काही सहकार्य लागेल ते मी करतो. मला त्याने सांगितलं की तसं मला सामाजिक काम करायचं नाही, तर UDAY SAMANT फॅन क्लबच्या निमित्तानं मला माझं काम सुरू करायचं आहे. मी त्याला म्हटलं तूच एकटा माझा फॅन आहेस आणि आपल्या दोघांचा म्हणून फॅन क्लब काढायचा, त्याच्यापेक्षा आपण फॅन लावून रोज संध्याकाळी निवांत बसू, असा मी त्याला सल्ला दिला होता. पण तो त्याच्यावर थांबला नाही. आणि मला असं वाटतं की अशा छोट्या छोट्या प्रसंगातनं आपल्याला देखील काम करण्याची ऊर्जा किंवा उमेद मिळत असते. तो थांबला नाही, त्यानं माझा विरोध पत्करून UDAY SAMANT फॅन क्लब एकोणीसशे सत्त्याण्णव सालात काढला. आणि मला असं वाटतं की त्या फॅन क्लबचा कदाचित पायगुण असेल की माझ्यासारखा कार्यकर्ता राज्याचा उद्योगमंत्री होऊ शकला. त्याची मूर्तमेढ आणि सुरुवात प्रशांत सागवेकरनं RATNAGIRI मध्ये केली होती. तांबेताईंनी सांगितलेली खरी गोष्ट आहे की प्रशांत एका गोष्टीच्या मागं लागला की तो आत्मसात केल्याशिवाय राहत नाही. त्यांना अनेक अडचणीवर मात केलेली आहे, अनेक त्याचा संघर्ष मी स्वतः बघितलेला आहे. लहान कुटुंबातनं कशा पद्धतीनं, लहान कुटुंबाचा अर्थ आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्या कुटुंबातनं दोघांची वाटचाल मी डोळ्यानं बघितलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज आपण सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल त्यांच्या वतीनं मी देखील तुम्हाला धन्यवाद देतो. आणि मला पुरस्कार मिळाल्यामुळं, इथं आल्यामुळं तुमचं देखील मला दर्शन घेता आलं, त्याबद्दल देखील त्या दोघांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यांची धडपड मी बघतो, म्हणजे मला खरंच कधीकधी त्यांची कमाल वाटते की धडपड करून कोणाला तरी पुरस्कार देत नाहीत, जे खरोखरच पुरस्कार मिळाल्यानंतर त्या पुरस्काराची उंची वाढेल अशा लोकांना ते पुरस्कार देतात. हे माझ्याबद्दल मी बोलत नाही हं, तर तुम्हाला वाटायचं की माझ्याबद्दल मी बोललो, अजिबात नाही. आज बालाजी तांबेंच्या सुनबाईंचा देखील आपण सत्कार केला. मी अजून एक त्यांचं काम सांगतो आणि परिणीता पुरस्काराची मला पोचपावती कशी मिळाली व्यासपीठावर त्याचा देखील मी उल्लेख करतो. ज्यावेळी पुरस्कार स्वीकारायला त्या व्यासपीठावर आल्या त्यावेळी त्यांनी एका वाक्यात मला सांगितलं की आम्ही तुमच्या घरी गेलो होतो आणि तुमच्या आईनं आमचा सगळ्यात चांगला पाहुणचार केला, त्याच्यामुळं कुठेही अडचण निर्माण झाली नाही. मला असं वाटतं आज ती ऐंशी वर्षाची आहे, पण तिनं केलेल्या कामाची पोचपावती आज मला पनवेलमध्ये मिळते. खऱ्या अर्थानं हीच स्त्री शक्ती आहे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मला पुरस्कार दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. मला बोलवलं त्याबद्दल देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि प्रशांतला जाता जाता प्रशांतला आणि साक्षीला एक विनंती करतो की पुढच्या वर्षी हा कार्यक्रम एवढा मोठा करा. म्हणजे मी या कार्यक्रमाला कधी आलो नव्हतो, पण तुमच्या या कार्यक्रमाचं यावर्षीपासून पालकत्व उदय सामंतनं स्वीकारलं आहे हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थानं मी इथं आलो.
पण हे सगळं करताना सगळ्या क्षेत्रामध्ये आपण हे सगळं करत असताना, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, सगळ्या गोष्टी करत असताना अजून एक आपण पुढं गोष्ट नेली पाहिजे, जी मी प्रकर्षानं गेल्या महिन्यापासून सुरू केली, ते म्हणजे अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी मिळून मोहीम उघडली पाहिजे. मी तर आचारसंहिता झाली, निवडणुकीमध्ये आम्ही सगळे मंत्री झालो, मी आढावा घेतला आणि आढावा घेऊन मी नुसतं थांबलो नाही. MAHARASHTRAतली पहिली सुरुवात माझ्या जिल्ह्यातनं केली. आठ दिवसापूर्वी मी आठ लोकांना तडीपार केले आणि एवढ्यासाठीच केले. आज आपण ज्यांचा महिला भगिनींचा सत्कार करतोय त्यांच्या अपेक्षा असतात की आपल्या घरामध्ये सुसंस्कृत मूल जसं आपण वाढवलेलं आहे तसं कायमस्वरूपी राहावं, ही माझ्या महिला भगिनीची कायमस्वरूपी अपेक्षा असते. आणि म्हणून मी दोघांनाही एक विनंती करतो, या कार्यक्रमाबरोबरच अंमली पदार्थाच्या विरोधातली मोहीम प्रशांत तू आणि साक्षीनं हातामध्ये घ्यावी आणि एक आदर्श निर्माण करावा MAHARASHTRAमध्ये की नुसत्या एन जी ओ पुरस्कार देत नाहीत तर अंमली पदार्थाच्या विरोधामध्ये देखील चळवळ ही उभी करतात आणि त्याचं श्रेय सांगण्याचं मला मिळू दे आणि ते करण्याचं भाग्य RATNAGIRIकरांना तुम्हाला दोघांना मिळू दे, एवढीच सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आजच्या पुरस्कारामध्ये मला पुरस्कार देत असताना तुम्ही जरा पॅटर्न चेंज केला, मला असं वाटतं तो चेंज करावा की नाही तुमच्या तुमच्या मताचा भाग आहे, परंतु महिला वर्गासाठी जो आपण पुरस्कार देतोय तो कायमस्वरूपी महिला वर्गासाठीच द्यावा, कारण पुरुषांच्या पुढं जाऊन देखील महिला आज या देशामध्ये ह्या जगामध्ये काम करतायत हे आपण बघितलेलं आहे. आणि त्याचं उदाहरण आपण आठ दिवसापूर्वी बघितलं आहे, चंद्रावर असलेली एक महिला आठ महिने तिथं राहू शकली, हा सहनशीलतेचा महामेरू आहे असं माझं मत आहे. मी तर माझं उदाहरण सांगतो, मी जर एका मोठ्या बिल्डिंगमध्ये गेलो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला आज सिक्युरिटी आहे, तर मी त्यातले तीन पोलीस तीन मजल्यावर ठेवतो, एक तळ मजल्यावर ठेवतो, एक मधल्या मजल्यावर ठेवतो आणि एक एक जिथं जायचं आहे तिकडे ठेवतो. का? तर मला भीती असते लिफ्ट अडकली तर काय होईल. मग एवढी माझी परिस्थिती आहे. तर अशा ठिकाणी जाऊन नऊ महिने राहणं हे भारतातली स्त्री करू शकते, बाकी कुठच्याही जगाच्या पातळीवरची स्त्री करू शकत नाही. एवढा अभिमान तुमच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना आहे आणि म्हणून हात जोडून त्यांना विनंती आहे की माझ्यासाठी तुम्ही पॅटर्न बदलला, पुढच्या वर्षीपासून हा पॅटर्न आपण बदलू नये. पुढच्या वर्षीपासून तुम्ही नाही बोलवलं तरी मी या कार्यक्रमाला येईन, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. माझा आदर सत्कार केलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देत असताना एवढंच सांगेन, केलेल्या सत्काराचा पश्चाताप तुम्हाला होणार नाही याची हमी तुझा मित्र म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि पश्चाताप देखील होणार नाही ही देखील हमी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.